आपण रात्रीसाठी नवीन काहीतरी असा नाश्ता बनवणार आहोत. तर मी या चमच्याच्या मापाने 1 चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चम्मच बेसन घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, थोडं धनेपूड घालते, लाल मिरची पावडर, तुम्ही लाल मिरची पावडर न टाकता हिरवी मिरची पण घालू शकता, आणि थोडे अर्धा टीस्पून हळदी पावडर घालूया, त्यामध्ये थोडे सफेद तीळ घालूया, थोडे असे 2-3 आवर्जून घाला, छान असा मस्त हा नाश्ता होतो. आता थोडं थोडं पाणी घालून याचं मस्त असं घट्टसर बॅटर बनवून घेऊया. अजिबात असं गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, असं छान असं घट्टसर बॅटर तयार करूया. असं मस्त बॅटर बनवून झालेलं आहे. तर आता आपण मस्त असे ब्रेडचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. तर हा ब्रेडपासून बनणारा नाश्ता आहे. असं छान असं मस्त बुडवून घ्यायचं. तर ताव्याला छान असं मी तेल लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण मस्त असं सर्व नाश्ता तयार करून घेऊया. खूप छान लागते आणि सर्वांना खूप आवडेल. मुलांचा टिफिनसुद्धा तुम्ही करू शकता हा नाश्ता. तर बघू शकता आता त्याला छान असं मस्त हलकं असं क्रिस्पी होईपर्यंत शिजवू देऊया. मस्त उलटी पलटी करून याला शिजवून घेऊया. तर बघू शकता किती छान असं मस्त अशी जाळी आलेली आहे. मी याला छान असं उलटी पलटी करून मस्त क्रिस्पी होईपर्यंत शिजवून घेते. तर रेसिपी कशी वाटते ते नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्ही माझ्या कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघता मला कमेंटद्वारे सांगा. छान असं उलटी पलटी करून याला छान शिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण याला छान असं मस्त असं प्लेटमध्ये काढून घेऊया. तर नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा बनवून बघा, खूप छान होऊ लागते आणि सर्वांना प्रचंड आवडेल. तर बघू शकता किती छान अशी मस्त तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा.